यथा राजा तथा प्रजा, याला वेगळं उत्तर सांगण्याची गरज नाही आहे. चाकूर तालुक्यामध्ये लोखंडे म्हणून एक गटविकास अधिकारी होते. मागच्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटीलच आमदार होते आणि आता सुद्धा आमदार आणि सहकार मंत्री आहेत. त्यांच्याच काळामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये लाखो रुपयाचा, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि या सगळ्या लोकप्रतिनिधीच्या भ्रष्टाचाराला पाठीमागे घालण्याचं काम या लोकप्रतिनिधीने आजपर्यंत केल्याचं चित्र आहे. मला काल आजन सोंड्याच्या ग्रामस्थांनी फोन केला, मला कलकोटीच्या ग्रामस्थांनी फोन केला, मला बावलगावच्या ग्रामस्थांनी फोन केला. मी जरा बाहेरगावी प्रवासामध्ये होतो म्हणून मला काल येणं शक्य झालं नाही. मी आज चाकूर पंचायतीसमोर कलकोटीच्या ग्रामस्थांना, उपोषणार्थ्यांना जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला तर म्हणे ते रात्री पावणे दहालाच उपोषण संपलं. आजन सोंड्याचं बघितलं तर ते कालच संपलं. मग बावलगावचंच का संपलं नाही? तर मला इथे माहिती मिळाली की सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा खंदा समर्थक तो सरपंच आहे, म्हणून त्याच्यावर कारवाई करायला हे प्रशासन घाबरत आहे. कलकोटीमधलं जे ग्रामपंचायत आहे ते सहकार मंत्र्याच्या विरोधातली आहे. मग तिथल्या सरपंचावर, तिथल्या ग्रामसेवकावर निलंबनाची कारवाई करायला पटकन होऊ शकते. आणि बावलगावची मात्र स्वयं स्पष्ट अभिप्राय दिलेला आहे आपल्या कनिष्ठ अभियंता आणि विस्तार अधिकाऱ्यांनी चोवीस चार दोन हजार चोवीस ला, चोवीस चार का अठ्ठावीस, हा चोवीस चार दोन हजार चोवीस ला दीड वर्षापूर्वी एक अभिप्राय दिलाय की हे शेततळे पाझर तलावाच्या ठिकाणी दाखवून चुकीच्या शेतकऱ्याचे नाव त्याच्यामध्ये दाखवून ठराव घेतले आणि हे ठराव पास करून बारा लाखाची रक्कम उचलली गेली.
या बाबतीत हे उपसरपंच रमाकांत कांबळे आणि आमच्या शीतलताई कलवले या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत. गेले सहा दिवस झाले या ठिकाणी उपोषण करतायत, पण यांच्या उपोषणाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा या प्रशासनाचा उद्देश मला दिसला नाही. एकाला तुपाशी आणि एकाला उपाशी. सहकार मंत्र्याच्या विरोधातल्या ग्रामपंचायतीचा निर्णय कालच रात्री लागतो आणि समर्थकाच्या ग्रामपंचायत मधला निर्णय या ठिकाणचा लागत नाही.